नमस्कार पालकांनो. मुलं स्वतःविषयी काही बिलीफ्स तयार करतात की मी हट्टी आहे, मी चिडका आहे, मी नेहमी रागवत असते किंवा मला नेहमी रडू येतं. लक्षात घ्या की मुलं अशा प्रकारचं वर्तन करतात, मला ठाऊक आहे. आणि मुलं असं वागायला लागले की आपण सहजपणे मुलांना असं म्हणतो की तू सारखीच काय रडत असतेस, कोणतीही गोष्ट थोडी जरी मनाविरुद्ध झाली तरी रडूबाई नुसती, सारखं रडायला येत असतं. मग मुलीला असं वाटतं की अच्छा, म्हणजे मी रडूबाईच आहे. मग ती तुमचे शब्द जे आहेत ते बरोबर आचरणात आणते. किंवा मुलाला सतत हट्ट करणार आहेस तू, तुला हट्टाशिवाय काही सुचतच नाही, शब्दाला शब्द वाढवत जातोस, वाद केल्याशिवाय तुला बरंच वाटत नाही आणि अगदी कोडगा झाला आहेस, कितीही रागवलं तरी तुला काही फरक पडत नाही. मुलं तुम्ही ज्या पद्धतीने त्यांना शब्द देता तसेच शब्द ते घेतात आणि मग ते स्वतःला स्वतः लेबल करायला लागतात की मी खूप लाजाळू आहे, मी खूप संकोची आहे किंवा मी खूप धाडसी आहे किंवा मी नेहमी रडत असते किंवा मला नेहमी वाईटच वाटत असतं. किंवा ती मुलं अशाही प्रकारे विचार करतात की ज्या अर्थी वारंवार या प्रकारचं लेबल मला लावलं जातं आहे, वारंवार अशा प्रकारच्या शब्दांनी मला हिणवलं जातं आहे, तर मग मी बहुतेक तसाच असेन किंवा मी तशीच असेन. आणि असं मुलांना वाटू नये याच्याकरता बरोबर उलटं आपण काही करू शकू का, हा विचार आपण करायला पाहिजे. आपण ज्या प्रकारचे शब्द मुलांना देतो तशाच प्रकारचे आपण आहोत असा बिलीफ, असा समज मुलं करायला लागतात. ह्याच्याऐवजी तू खूप हुशार आहेस, तू खूप प्रेमळ आहेस किंवा तू नेहमी सर्वांना मदत करतेस, तू कोणताही प्रसंग आला तरी छान पद्धतीने निभावून नेतेस किंवा तुला नेहमी पैसे वाचवण्याची एक चांगली सवय आहे, तुझ्या वाचनाचा छंद मला खूप आवडतो, तू खूप चांगला स्पोर्ट्समन आहेस. आपल्याला मुलांमधल्या ज्या चांगल्या गुणांवरती जास्तीत जास्त असा भर देता येईल, मुलं त्या प्रकारची विशेषणं घेतील आणि मग त्या त्या क्षेत्रामध्ये मुलं निश्चितपणे आणखी चांगले प्रयत्न, आणखी चांगलं यश आपल्याला कसं मिळेल हे बघतील. तेव्हा पालकांनो, मुलांबाबत बोलताना, मुलांशी बोलताना कोणत्या प्रकारचे शब्द आपण मुलांना देतो आहोत ओंजळीमध्ये, त्याच शब्दांचं प्रतिबिंब त्यांच्या वर्तनात पडतं. म्हणून लक्षात ठेवा की आपले शब्द हे आपण खरंच थोडंसं काळजी घेऊन जर का वापरले तर आपल्याला असं सांगावं लागत नाही मुलांना की तुम्ही अमुक गोष्ट करा, कारण ती आपल्या शब्दातून आपोआप त्यांच्यापर्यंत झिरपत जात असते. धन्यवाद.